सांगितलंय आता आता तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, लक्षात ठेवा. सर चेंज करा. तुम्हाला शिकावं वाटतंय का? तुम्हाला मोठं व्हावं वाटतंय का? कुणा कुणाला चांगलं बनावं असं वाटतंय? एवढ्याच मुलांना चांगलं बनावं वाटतंय, सगळ्यांनाच? ठीक आहे, हात खाली घ्या. तर लक्षपूर्वक ऐका, लक्षपूर्वक ऐका. तुम्ही हुशार आहेत का? किती जण हुशार आहेत? आता बघूया तुम्ही हुशार आहेत का मला पाहायचं आहे. आता मी जे म्हणेल तेच तुम्ही म्हणायचं आहे. मी काय म्हणालो? मी जे म्हणेल तेच तुम्हाला म्हणायचं आहे. म्हणणार? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, भारत माता की. अरे मी काय सांगितलंय तुम्हाला? तुम्हाला जय म्हणायला सांगितलं का? तुम्हाला मी काय म्हणायला सांगितलं? कारण ही देशभक्ती आहे, ही आमच्यातली देशभक्ती आहे. भारत देशाविषयी आमच्या मनात प्रेम आहे. म्हणून जर कोणी भारत माता की म्हटला ना, आमच्या ओठावरती जय येतं, कारण ही आमची भारत माता आहे. आणि या भारत मातेचे आम्ही सुपुत्र आहोत, या भारत मातेचे आम्ही भावी नागरिक आहोत, आहेत की नाही? म्हणून आमच्या ओठावरती पहिल्यांदा जय येतं. विद्यार्थी मित्रांनो, आपली ही जी शाळा आहे नरसा माता आश्रमशाळा, मग ती प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, ही शाळा विद्यार्थ्यांच्या जडणघडणीसाठी काम करणारी शाळा आहे, विद्यार्थ्यांना घडविणारी शाळा आहे, विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण करून देणारी शाळा आहे. आज आम्ही पाहतोय की उदगीर मधल्या मोठ्या मोठ्या शहरातल्या मोठ्या मोठ्या शाळेमध्ये सुद्धा एवढी मोठी संख्या नाही, पण आमच्या शाळेमध्ये जवळपास सातशे विद्यार्थी शिक्षण घेतात. ही साधी गोष्ट नाही. एखाद्या शाळेमध्ये संख्या तेव्हाच टिकून राहते जेव्हा त्या शाळेमध्ये क्वालिटीचं शिक्षण दिलं जातं, जेव्हा त्या शाळेमध्ये दर्जेदार शिक्षण दिलं जातं, जेव्हा त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला जातो.
त्या शाळेमध्ये जीवशास्त्र शिकवत शिकवत जीवन शिक्षणाचे धडे दिले जातात. आपल्या शाळेमध्ये जीवशास्त्राबरोबर जीवन शिक्षण शिकवलं जातं. जीवन कसं जगावं हे आपल्या शाळेमध्ये शिकवलं जातं. विद्यार्थ्यांना बोलावं कसं, वागावं कसं, जगावं कसं, माणूस बनण्याचं शिक्षण आपल्या या शाळेच्या मातीमधून दिलं जातं. म्हणून या संकुलामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये संख्या टिकून आहे मित्रांनो. आणि या अशा दर्जेदार शिक्षण देणाऱ्या शाळेचे आपण विद्यार्थी आहोत, चांगले विद्यार्थी आहोत, गुणवान विद्यार्थी आहोत. मला हे सांगायचं आहे की आपण सर्वसामान्य कुटुंबातले विद्यार्थी आहोत, शेतकरी शेतमजूर कुटुंबातले लेकरं आहोत. कोणाकोणाचे आई वडील शेती शेतमजुरी करतात? बहुतांशी मी सुद्धा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. हात खाली करा. मी सुद्धा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलो हा आपला दोष आहे का? आपले वडील शेतकरी आहेत, आपली आई शेतीमध्ये काम करते, आपण शेतकऱ्यांची लेकरं आहोत, आपण गरीब घरात जन्माला आलो, हा आपला दोष आहे का? गरीब घरात जन्माला येणं हा आपला दोष नाही, परंतु मी काय म्हणतोय बघा, गरीब घरामध्ये जन्माला येणं हा आपला दोष नाही, पण गरीब घरात जन्माला येऊन आयुष्यभर गरिबीमध्ये सडत कुजत जगून गरीब म्हणूनच मरणं हा मात्र आपला दोष आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? काय बनाव काय करावं लागेल? शिक्षण घ्यावं लागेल. त्यासाठी ही परिस्थिती आपल्याला बदलायचं आहे मित्रांनो, ही गरिबीची परिस्थिती आपल्याला बदलायचं आहे. मी नेहमी सांगत असतो, गरिबांची लेकरं ही रानफुलासारखी असतात. काय म्हणतो ऐका बघा मी, गरिबांची लेकरं ही रानफुलासारखी असतात. माळ रानावरच्या रानफुलावरची ही गरिबांची लेकरं जर चांगल्या पद्धतीनं जर पेटली ना, त्यांनी जर चांगल्या पद्धतीनं ठरवलं, मला माझी परिस्थिती बदलायचं आहे, माझे आई माझे वडील जनावरासारखं शेतामध्ये कामधंदा करतात, त्यांना चांगले दिवस मला मिळवून द्यायचा आहे, हे जर गरिबाच्या लेकरांनी ठरवलं तर ती आपली परिस्थिती बदलून टाकू शकतात. गरिबांची लेकरं ही माळरानावरच्या रानफुलासारखी असतात. ह्या माळरानावरच्या रानफुलांना जर वेळेवरती ऊन वारा पाऊस मिळाला तर ही माळरानावरची रानफुलं शहरामधल्या कमळापेक्षा आणि गुलाबापेक्षा चांगल्या पद्धतीनं उमलू आणि फुलू शकतात. त्यामुळं गरज आहे ह्या माळरानावरच्या रानफुलांना, ह्या गोरगरिबांच्या लेकरांना चांगल्या पद्धतीच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मनामध्ये एक प्रकारचा असा चंग बांधा की आता आम्हाला ही परिस्थिती बदलवून टाकायचा आहे, आता आम्हाला ही चित्र बदलून टाकायचं आहे, आता आम्हाला चांगलं बनायचं आहे. कोणा कोणाला वाटतंय चांगलं बनावं? यस, ठीक आहे, हात खाली घ्या. जर तुम्हाला चांगलं बनावं असं वाटत असेल, तुम्हाला जर मोठं बनावं असं वाटत असेल, तुम्हाला जर आपली गरीब परिस्थिती बदलावी असं वाटत असेल तर काही गोष्टी ध्यानात ठेवा. गुणवत्तेच्या मेडलपेक्षा माणुसकीचं मेडल हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे गुणवत्ता मिळविण्यापेक्षा माणुसकी मिळविण्यासाठी चांगले प्रयत्न करा, चांगला माणूस बनण्यासाठी प्रयत्न करा, चांगले संस्कार मिळविण्यासाठी प्रयत्न करा, चांगल्या क्वालिटीचं शिक्षण मिळविण्यासाठी प्रयत्न करा, अभ्यासवृत्ती निर्माण करा. कोणतेही लेकरं जन्मतःच हुशार नसतात, कोणतेही लेकरं जन्मतःच हुशार नसतात. विद्यार्थ्यांनी खूप मोठा संघर्ष केला पाहिजे, खूप अभ्यास केला पाहिजे. शाळा सुटल्याच्या नंतर चार घंटे पाच घंटे अभ्यास केला पाहिजेत, मन लावून प्रामाणिकपणे अभ्यास केला पाहिजेत. म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासवृत्ती विकसित झाली पाहिजे. आत्मविश्वास महत्वाचा आहे. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास महत्वाचा आहे. तुम्ही जर म्हणत असाल की माझे वडील खूप गरीब आहेत, माझी आई खूप गरीब आहे, आम्हाला नोकरी मिळवणं शक्य नाही, अजिबात नाही. गरिबाच्या लेकरांनी सुद्धा ठरवायचं असतं. मला खात्री आहे, गरिबाच्या लेकरांनी जर एकदा ठरवलं तर ते आपल्या मनामध्ये ठरवलेलं उद्दिष्ट साध्य करू शकतात.
मनामध्ये एक आत्मविश्वासानं असं ठरवून टाकलं पाहिजे, मला चांगला माणूस बनायचा आहे, मला भविष्यामध्ये डॉक्टर बनायचा आहे, मला भविष्यामध्ये इंजिनियर बनायचं आहे, मला भविष्यामध्ये शिक्षक बनायचं आहे, हे आम्ही ठरवून टाकलं पाहिजे. त्यामुळे आमच्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे, मेहनत करण्याची वृत्ती असली पाहिजे. कष्ट केल्याशिवाय काहीच मिळत नाही हे ध्यान ठेवा. आमच्यामध्ये सहनशीलता असली पाहिजे. सहनशीलता, आम्ही सहन करायला शिकलं पाहिजे. तुम्हाला गोष्ट आवडते का ऐकायला? कोणाकोणाला आवडते? बर बर ऐका. म्हणजे सहनशीलता आमच्या जीवनात किती कामास कामाला येते बघा, लक्षात ठेवा. एक मूर्तिकार होता, मी विचारणार आहे बरं का सगळ्यांना, बोलू नका. इकडं इकडं पाठीमागं एक साथ सावधान. छान. आता मी गोष्ट सांगितल्याच्या नंतर तुम्हाला विचारणार आहे, कोणालाही विचारतो मी, तुम्हाला सांगता आलं पाहिजे. हा, लक्ष देऊन ऐका. एक मूर्तिकार होता, तो दगडापासून मूर्ती बनवायचा, दगडापासून. तो मूर्तिकार असा ग्राउंडवर फिरायला निघाला. तिथं गेल्याच्या नंतर त्याला एक भला मोठा दगड दिसला. त्यानं तो दगड जवळ घेतला आणि त्या दगडाला हातोडीनं फोडू लागला, फोडू लागला. त्याच्यापासून त्याला काय बनवायचं होतं? मूर्ती बनवायची होती. तो त्याला फोडू लागला, आकार देऊ लागला. तो दगड ओरडायला लागला. तो म्हणाला, मला मारू नको, मला फोडू नको. त्या मूर्तिकारानं सांगितलं, अरे बाबा थोडा वेळ सहन कर, थोडा वेळ सहन कर, तुझ्यापासून मी मूर्ती बनवणार आहे, तुझ्यापासून मी देव बनवणार आहे. तो दगड म्हणाला, मला मारू नको, मला फोडू नको, मला देव बिव काही बनायचं नाही, मला हे सहन करणं होत नाही, हे सहन करणं होत नाही मला. त्या मूर्तिकारानं काय केलं, त्याला तिथंच सोडून दिलं, सोडून दिलं. तो पुढे निघाला. दुसरा दगड घेतला, त्या दुसऱ्या दगडाला त्यानं चांगला आकार दिला, त्याला हातोडीनं फोडून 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 अनावश्यक भाग बाजूला काढून टाकून दिला आणि चांगला आकार देऊन त्या दगडापासून सुंदर अशी मूर्ती बनवली, देव बनवला, देव. आणि काय केलं, गावामध्ये एक मंदिर बांधलेलं होतं, ती मूर्ती गावकऱ्यांनी उचलून आणली आणि त्या मंदिरामध्ये आणून ठेवली, मंदिरामध्ये आणून ठेवली. आणि जो दगड अर्धवट फोडलेला होता ना, ओरडत होता, त्या दगडालाही आणलं गावकऱ्यांनी आणि काय केलं, मंदिराच्या बाहेर पायरीला ठेवलं.
मंदिराच्या बाहेर पायरीला ठेवलं. ज्या दगडाची मूर्ती बनवली, देव बनवला, तो कुठं? मंदिरात देव्हाऱ्यामध्ये, गाभाऱ्यामध्ये. गावामधले लोक येऊ लागले, आतमध्ये ठेवलेल्या देवाचं मूर्तीचं दर्शन घेऊ लागले आणि सोबत आणलेलं नारळ बाहेर जो दगड पायरीला ठेवलता ना, त्या दगडावर आणून जोर जोरानं नारळ आपटून फोडू लागले. आणि प्रसाद प्रसाद देवाला. नारळ कुठं फुटतात? ज्या दगडाला हातोडीचे घाव सहन करता आलीत त्याच्या डोक्यावर आयुष्यभर नारळ फुटायला लागले. आणि ज्यानं काही काळ सहन केला त्याचा देव बनला. त्या देवाला प्रसाद मिळतोय आयुष्यभर. आता तुम्ही ठरवा, काही दिवस त्रास सहन करून देव बनायचा आहे का सहन न करता आयुष्यभर डोक्यावरती नारळ फोडून घ्यायची? देव बनायचा आहे. जर देव बनायचं झालं ना, चांगला माणूस बनायचं झालं ना, आयुष्यभर सुखानं समाधानानं जर जीवन जगायचं असेल तर ह्या विद्यार्थी दशेमध्ये त्रास सहन केला पाहिजे. विद्यार्थी दशेमध्ये खूप अभ्यास केला पाहिजे. अरे पोटाला भाकर नाही मिळाली तरी चालेल, एक वेळ उपाशी राहिला तरीही चालेल, भाकरी सोबत भाजी नसली तरीही चालेल, चटणी सोबत भाकर खाल्ली तरीही चालेल, पण अभ्यास करा, अभ्यास करा. जर तुम्हाला चांगलं बनायचं असेल तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, दुपारच्या वेळेला आपण सुट्टीच्या वेळेला खिचडी खातो, जेवण करतो, त्या वेळेला आपल्या बापाची एकदा आठवण काढायची, आपल्या आईची एकदा आठवण काढायची. आत्ता बारा वाजलेत, एक वाजलंय, ह्या वेळेला इथं हॉलमध्ये बसून फॅनच्या वाऱ्याला बसून मी खिचडी खातोय, मी जेवण करतोय. अरे आत्ता माझा बाप शेतामध्ये काय करत असेल, आत्ता ह्या वेळेला माझी आई शेतामध्ये दुसऱ्याच्या शेतामध्ये काय करत असेल, आठवा.
त्या माऊलीला आठवा एकदा, डोळ्यासमोर चित्र आणा आपल्या माईचं, आपल्या बापाचं, ज्यांनी आपणाला जन्म दिलाय, ज्यांनी आपणाला घडवलंय, ज्यांनी आपणाला मोठं केलंय. अरे ज्यांचं एक स्वप्न आहे, माझं लेकरू मोठं बनलं पाहिजे, माझं लेकरू चांगलं बनलं पाहिजे, माझं लेकरू डॉक्टर बनलं पाहिजे, माझं लेकरू इंजिनियर बनलं पाहिजे, माझ्या लेकरासाठी मी काहीही करायला तयार आहे, माझ्या लेकरासाठी मी कितीही खर्च करायला तयार आहे, पण माझं लेकरू भविष्यामध्ये चांगला डॉक्टर बनला पाहिजे, माझं लेकरू भविष्यामध्ये चांगला इंजिनियर बनलं पाहिजे. असा आपला बाप तिथं शेताच्या बांधावरती बसून स्वप्न रंगवतोय. माझ्या लेकराला नरसा माता शाळेच्या वसतिगृहामध्ये ठेवलोय, उदगीर तालुक्यामध्ये माझ्या लेकराला ठेवलोय, माझं लेकरू नावंदीच्या आश्रम शाळेमध्ये शिक्षण घेत आहे आणि माझं लेकरू मोठं झाल्यावरती डॉक्टर बनणार आहे, माझं लेकरू मोठं झाल्यावरती इंजिनियर बनणार आहे, माझं लेकरू मोठं झाल्यावर पोलीस अधिकारी बनणार आहे. असा आपला बाप स्वप्न बघतोय रे, स्वप्न बघतोय आपला बाप. आपली आई पोटाला भाकर खात नाही वेळेवरती, लक्षात ठेवा. ती उपाशी तापाशी जीवन जगते. दुसऱ्याच्या शेतामध्ये कुठंतरी सोयाबीनचे गुत्ते घेते, ऊसाच्या फडामध्ये आपली माय काम करते, सोयाबीनच्या पातीवरती आहे, सोयाबीनच्या गुत्त्यामध्ये आहे, दुसऱ्याच्या शेतामध्ये टमाटे तोडण्याचं काम करते आहे. अरे तुम्ही इतका अभ्यास करा, इतका अभ्यास करा, तुमचा पेपरला फोटो आला पाहिजे आणि आपल्या माईच्या हातामध्ये तो पेपर पडला पाहिजे. तुमचा पेपरला फोटो आला पाहिजे, पेपरला फोटो आला पाहिजे. तो पेपर आपल्या आईच्या हातात पडला पाहिजे, तो पेपर आपल्या बापाच्या हातात पडला पाहिजे. आपल्या बापाने आनंदाने तो पेपर हातात घेतला पाहिजे. अरे नावंदीच्या आश्रम शाळेमधून माझ्या लेकराचा फोटो पेपरला आलाय. चौथीच्या परीक्षेमध्ये माझं लेकरू पहिला आलंय, नववीच्या परीक्षेमध्ये माझं लेकरू पहिला आलंय, भाषण स्पर्धेमध्ये माझं लेकरू पहिला आलंय तालुक्यातून, दहावीच्या परीक्षेमध्ये माझं लेकरू आश्रमशाळेमधून पहिला आलंय.
जर समजा तसा तुमचा पेपरला फोटो आलाय, तो पेपर तुमच्या आईच्या हातामध्ये पडलाय, तुमच्या वडिलांच्या हातामध्ये पडलाय, तुमची आई तो पेपर पाहते, तुमचे वडील तुमचा पेपर पाहतायत, त्यांना आनंद होईल का दुःख हो? अरे त्यांच्या डोळ्यामधून आनंदाचे अश्रू खाली ओघळायला लागतील, त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू खाली ओघळतील, तो पेपर सुद्धा ओला होईल आनंदाश्रूंनी. अरे माझं लेकरू नरसामाता शाळेतून पहिला आले, माझ्या लेकराचा फोटो पेपरला आलाय. मग विद्यार्थी मित्रांनो, हा आनंद तुम्ही तुमच्या आई वडिलांना कधी निर्माण करून देणार आहेत? कधी निर्माण करून देणार आहेत सांगा मला. ठरवा तुम्ही, तुम्ही ठरवा. गरीबाच्या लेकरांनी ठरवलं की उद्दिष्ट साध्य करू शकतात. विचार करा. उन्हाळ्याचे दिवस असतात, सगळ्यांनी लक्ष द्या इकडं.